नमस्कार मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल दलित समाज असेल अळतदार बलुतदार सगळ्या जाती समाज असतील या सगळ्या जाती समाजासाठी अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे कालीचरण महाराजांचे हिंदूविषयी किंवा मराठा समाजाविषयी ज्या प्रकारे वक्तव्य केलं आहे त्यानुसार मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण सद्यस्थिती काय आहे सत्य परिस्थिती काय त्याचं संपूर्ण वर्णन केलेलं आहे तर सर्वांनी पाहावा असा व्हिडिओ तर पहा त्यांच्या शब्दामध्ये अरे जेव्हा शेतात काम करतो पोरं शिकू तू एक टक्क्यावर पोरगी हुकल्यावर ती जनावर रडती ती हिंदू नाही करे टिक कर आ, काया काया गा, ए टिकले हिंदू नाही कधी गोवाच्या गंध लावी तू कोण आणून इतका मोठा काय तुला काय बे आकल्यासारखा न घालतो काय हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत गोरगरीब ओबीसी आहे बारा बोलू आहेत अठरा पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे आहेत हा हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वारं हे गरीब झेलतेत तुमच्यासारखे ही शीत कुलूप लोनात बसते हा डोके गोरगरीब फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करते तो यासारखे नाही करीत <coughs> तुला घेणंच काय होतं मला काहीच कळत नाही भाऊ तुला कधी बोललो का मी तू आहे मला माहित नाही तू वर या काळात दिसतो खाली या काळात दिसतो तुला काही बोललो बी नाही बाबा मी तू पुढून टिकल्या लाव मागून लाव कुंकून लाव आम्ही बोलतो नाही बाबा तुला काही बोललो का बाबा पत्रकार बांधव मग काही चुकलं का आम्ही गरीबाची लढाई आहे गरीबाचे लेकर आहेत गरिबाचे लेकरच आक्रोश लिहि बाबा तुला दुःख नाही कळायचं बाबा गरीबाचं आमच्या तुला नाही कळायचं आमच्या गरीबाचं दुःख किती बेकार आहे ज्यावेळेस शेतमजुरी करून एक एक रुपयाची पुंजी जमा केली एक एक रुपया आणि लेख शिकविली किंवा पोरग शिकविलं ते नोकरीला नाही लागल्यावर आईबापाचं काय दुःख आहे त्या पोराचं काय दुःख ने झाल्यावर ते जाले और तुला नाही कळायचं बाबा <coughs> आमचे लोक मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाल्या करतेत गाड्या वडीलेत कंपन्यात लोखंडाच्या कंपन्यात कामं करतेत दिवसभर लोखंड उचलितेत शिमिट उचलितेत टपऱ्या चालितेत रात दिवस छोटे छोटे गाड्यावर वडापाव विकतेत आ, रिक्षे चालवते टॅक्सी चालवते त्यांचं दुःख बाबा तुला नाही कळायचं बाबा तुम्ही पाकिट घेऊन कीर्तन करणार तुम्हाला नाही कळायचं बाबा आमच्या गरीबाच्या भावना खरा वारकरी संप्रदाय आणि खरं हिंदुत्व चालवणारे महाराज खूप येते राज्यात आणि देशात खूप कट्टर येतो गे हिंदुत्व धर्म चालवणारे आणि वारकरी संप्रदाय चालवणार कट्टर आहेत त्यांच्या चेहरे नतमस्तक होतात आम्ही कधी बी गोरगरीब कधी पण आणि हिंदुत्व तुम्ही काय शिकवा आम्हाला आम्ही झोपेत उठल रामराम म्हणतो रोज काय माहित तुला काय माहिती आहे तुला बाबा रोज झोपेत उठलं गाव खेड्यात रामराम करतो आम्ही एकमेकाला तुला काय कळायचं बाबा आमचं दुःख नाही कळायचं गरीबाचं एखादा गरीबाच्या घरात जाऊन बस आरक्षण कशाला लागतंय हे विचार आमचं एकट्याच आम्हाला काय बाबा आम्ही हिंदू नाहीत का तुला हिंदूचा एवढा कळवळ आहे दीड दिवसात तुला एवढा कळवळा आला मुचडा बांधला मागून तो आणि पुढून टिकला लावला तुला एवढा हिंदुत्वाचा कळ कळ आला तू माझ्या गरीब लेकरांचं काय हाल येत हे एखादार विचारले से का बरं आम्ही हिंदू आहेत हिंदूत मराठा धोक्यात आलाय हिंदूत एकटा अर्धा मराठा आहे अर्धा एकटा मराठा धोक्यात आलाय का म्हणला नाही तू हिंदू आहेत मराठी ते चाल दे त्यांना आरक्षण बाकीच्या हिंदूतल्या कसं काय दिलं हिंदू मधल्या बाकीच्याला दिलं ना आरक्षण मग हे अर्धे हिंदू राहिले यांना का दिलं नाही कमून थोबाड उचकटलं नाही तो त्या किडलेल्या सुपरीचा घुटखा खाणारा आणि तो आम्हाला शिकायला लागला कसं काय तुमचा आदर करावा संत महंत तोंडातून धर्माच्या पलीकडं वारकरी संप्रदायाच्या ग्रंथाच्या पलीकडे शब्दच चिवून देत नाहीत त्याला म्हणतात कट्टर ग्रेट महाराज आणि तशा महाराजांच्या चरणी आम्ही लोक नतमस्तक होतो हमेशा लीन राहतो त्यांच्या पुढं त्यांच्या पुढं आदराने वागतो आम्ही तू कोणचा बाबा तुला काय देणे घेणं होतं आमच्या आरक्षणाचं काय तू काय गुतलं होतं घेतली असेल सुपारी बाबा तो ठीक आहे तुला काय व्हायचं असं पुढे तू व्हायन तुला काय व्हायचं आमच्या कशाला नादा लागतो उग आम्ही काय केलं तो गोरगरिबांच्या लेकरात काय हालीत एका टक्क्यान जर हुकलं तर आमचं उभं आयुष्य लेकरात व्हायला जातं उभं आयुष्य म्हणतो मी बाबा अरे उभं आयुष्य आमचं व्हायला जातं ऐक ना हॅलो गोवा आमचे लेकरं ज्यावेळेस आहेत एका टक्क्यान हुकत आहेत का एका एक टक्क्यान हुकलं ना वावरी केलंय किती जण दाखवतो वावरी केलेली ऐ माइक तोंडा धारला होता त्यांनी मी त्याच भाषणच बघितलं सगळं माईक चोखे ऐक यायचं बाबा तो ए तू ऐक आमच्या वा बापांनी वावरही केलेली किती दाखवू तुला पोरगी नोकरीला लागली पोरग नोकरीला लागलं ला? लोकाचं तिथं सालगडी म्हणून किती दाखवू तुला ए हिंदी गाणे ऐकणारे ऐक कोणचा धर्म चालितो किती जण आत्महत्या केलेला दाखवू आमच्या आईच्या कंपाळी कुंकुणा राहिलं चार चार वर्षाचे लेकर ती नवऱ्यानी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्यामुळे तुला काय होतं रे बोलाल बाच्या तुला काय होतय तुला काय होतय राग झाली घरावर संकट आलंय फीस भरायला नाही फीस कालचं सांगतो बोला तुला कालचं ए बाबा कालचं सांगतो तुला प्रवीण भाय पिंगळेंनी आत्महत्या केली बापाजवळ पैसे भरायला नव्हते बापाला सांगावं तर बापाच्या वेदना भयंकर असत्यात नको सांगायचं म्हणून पोराने आत्महत्या केली घरी जातो की एकदा त्या नुसतं उमराव ओलांडून दाखव मला त्या घराचा किती आक्रोश आहे कोणचं हिंदुत्व चालित तू आम्ही छत्रपतीचं हिंदुत्व चालवतो ते मान्य आहे आम्हाला तू कोणचा हिंदू होत चाली तू टिकल्या लावतो म्हणजे तू कसले शान आहे का मला तुला बोलायचं नव्हतं पण मी आधी ऐकलं नव्हतं रात्री ज्यावेळेस मी मीडियात वाईट दिली तेव्हा ऐकलं होतं तो बोलायची स्टाईल होती ना ती डेंजर होती बाबा तुला मराठ्यांचा तिरस्कार इतका हाय कशामुळं हा तो चे घालतो का नाही माहित नाही लोकांना अ वरून नुसतं कपड्याने झाकून घेतलं म्हणजे तू काय महात्मा झाला का तू हे स्टाईल मी रात्री बघितली म्हणून मग आज डोकं खवळ तुला काय जाणीव हे माझ्या बापाच्या मराठ्यांच्या बापाच्या अंगावर कपडा नाही आई स्वतःला चप्पल घेत नाही लिरशी किती तुला काय कले रे कोणचा बोलावून को तु? गेला तू कुठला मराठ्याचे जीवार मोठा झाल्याला पाकिट घेऊ घेऊ फुकट कीर्तन करतो का तू तुला काय हालेत आमच्या माहिती आहे का रे काय स्टाईल होती बोलायची ती मुंबईला मरच्या गेल्ला मुंबईला मरच्या गेल्ला तू काय होता काय गुडगुड्या डोंगरावर उरतो ना हात करतोय ट्याव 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 तू काय एक पिक्चर काढू एखादा तू आमच्या कायला गोरगरीबाच्या नदी तू तुला मराठी परवडून नाही द्यायची अय बोवा तुला मराठी परवडून नाही द्यायचे तू मला खवळून घेऊ नको हा मय तळपायचे आग फक्त मराठ्यांसाठी डोक्यात जाती तळपायाच्या आग मस्तकात जाती माझ्या मी मराठ्यांना लय जपतो हा माझ्या गोरगरिबांना त्रास झाला मी सहन नाही करी मी कोणालाच मोजित नाही मी आडव मारतो कोणाला पण तुला खरं सांगतो बाबा मी माया समाजाला मी जीव लावतो तू काही करू शकत नाही माया मराठीच या राज्यात तू काहीच करू शकत नाही तू किती टुकार हे काय त्यात भाषणात म्हणलाय ते मी बिले कोण का नाही टुकार टुकुर टुकुर पोहरा ना खिशात घालून हिंडतात मराठीचे पोर तुझ्यासारखे टुकार खिशात घालून हिंडत येत मराठा पोर रोज तुला काय तू माया लय आले तू बाबा पत्रकार साहेब तुम्हाला मी तळतळीनं सांगतो माझ्या समाजाचे लय आलेत लय दुःख आहे माझ्या समाजाचं मा समाज तोडतो हमाल्या करतो शेतात राबतो रोज रोज रात्रंदिवस रात्रंदिवस जर त्याचा लेकरून नाही करायला लागलं आणि ते लागल। जर वेसनी झालं तर बापाची घालमेल काय तुला काय कळते रे बो हंगाड जाऊन कुडून आण लयन कुडून नाही बद ग सगळ्या धुण्याचं सपाट दिसतं ह्याकडे त्याकडे बघितलं तर काय राह कोणचं हिंदुत्व चालित राह तुम्ही बाकीच्या महाराज बघ बर आयला काय सज्जनता आहे त्यांच्या अंगात काय संस्कार आहेत वारकरी संप्रदायाचे मोठमोठ्या धर्म चालवणारे बघ ना तू शंकराचार्य कसे आहेत मोठमोठ्याले महंत कसे आहेत पुजारी देवबाप्पा ते पण बघा कसे आहेत किती सज्जन माणसं आहेत हे कुठून आणले घाणी असले असते का प्रचाराला काय सरकार तुम्ही काय मतदान फोडायला निघाले काय केलं माया मराठीचा तिरस्कार कराल बाबा माया मराठीने मा काय केलं तुला का मा तुला बार दुखविलं का माया मराठीने माया मराठीने तुला दुखविलं म्हणून तू इतकं बोलला एखादं बार तुला कुणी म्हणलं पाय पडत लोक हा नुसतं टिकली लावली म्हणून काय बोलावरा मला बोलायलाच काय नाही राहिलं माझ्या समाजाचं दुःखच पण समजून घ्याय ना कुणी उठतं ना आरक्षणावर बोलतं कुणी उठतं ना आरक्षणावर बोलतो कमून माझे हिंदू असून सुद्धा मराठीचे लेकर मारायला निघालात तुम्ही हे देत आहे का तुमचा धर्म आम्हाला हे हे उपकार ठरायला लागले का आमचे हिंदू धर्म आहे मराठींनी अफगाणिस्तान पोत हानी थानीत गेलेत मराठी हे धर्म टिकवायसाठी अय बा तू वाचव बिट्यानु कोणचे पुस्तक वाच तू पुस्तक कोणचे वाचू तू ह्या मराठ्यांनी धर्म टिकवण्यासाठी काय नाही केलं राबराब शेतातही राबायचे धर्म टिकवण्यासाठी लढायचे सुद्धा आजही तेच करतात माझे मराठी काय रे बाबा तुला एवढा तिरस्कार आहे माया मराठ्याचा तुला पक्ष मोठा करायचा था एखाद्याचा म्हणून एखाद्याला तुला आमदारकी एखादी घ्यायची म्हणून माझ्या जाती लिहिण व्हायला तू <coughs> अरे सगळे थुकायला लागलेत महाराष्ट्रातले सगळे म्हणत सगळ्या जाती धर्माचे म्हणत एक तर शेवटचं सांगतो एक तर धर्म हा व्हिडिओ पाहिला असेल आणि वीस तारखेला म्हणजे उद्याच्याला मतदान आहे सगळ्यांनी मतदान करा मतदान करण्यासाठी कुठलं डॉक्युमेंट लागतं काय लागतं तुम्हाला ओळखपत्र तर हा व्हिडिओच्या शेवटी दिला आहे तो बघा आणि सगळ्यांना उद्या मतदानासाठी जा ठीक आहे थँक्यू